नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारणीस 1 वर्षाची मुदतवाढ. इचलकरंजी शहरात साकारली जात असलेल्या न्याय संकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे विद्यमान कार्यकारिणीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चोडमुंगे होते. दी इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवारी खेळीमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चोडमुंगे यांनी गत 2 वर्षात केलेल्या कामाचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट राजू शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रकाचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेल्या न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी असोसिएशनचे विद्यमान कार्यकारिणीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन ॲडव्होकेट मेहबूब बांदार, ॲडव्होकेट SN Mudgal, advocate MY Sahasrabuddhe, advocate Arun Badve, advocate Kandale, advocate AT Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. या निर्णयाने इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासातील हा सुवर्ण दिवसच म्हणावा लागेल. सर्व गट तट बाजूला ठेवत सर्व सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी advocate Irfan Jamadar, advocate DD Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी advocate Altaf Mujawar, advocate Vivek Tambe, advocate Vishal Jadhav, advocate Abhijit Mane, advocate Badve, advocate Sunil Bhamble, Sunil Bhosale, advocate Ramesh Jamdade, advocate Neeta Parit, advocate Anurag Kulkarni, advocate Sudhir Maske आदी उपस्थित होते. आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी मानले.
20 जुलै 2024 रोजी इचलकरंजी बार असोसिएशन हॉलमध्ये विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यात आलेली होती. या विशेष सर्वसाधारणमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी नेमणे याकरता घेतलेल्या बैठकीमध्ये सर्व बहुमताने व सर्व सर्व एकमताने असा निर्णय घेण्यात आला की जे ह्या का संचालक मंडळाने काम केलेले आहे 2 वर्षामध्ये न्यायसंकुलाबाबत, हे सदरचे काम हे आहे असेच कंटिन्यू करून एक वर्षामध्ये जे आपले न्यायसंकुल दृष्टिक्षेपात आहे ते पूर्ण करूनच आपण यांना पद उतार केला तरी चालेल असे भावना व्यक्त केलेली आहे. यामध्ये ॲडव्होकेट SN Mudgal, advocate Sameer Mudgal, Mehboob Bandar यांनी हा ठराव मांडला आणि याला सर्व जे उपस्थित सभासद होते त्यांनी त्याला मान्यता दिली व एकमुखाने व एकमताने ही जी निवडणूक आहे, म्हणजे ही जी निवड आहे ही एकमताने करण्यात आली, ज्यामध्ये सर्वांचं सहकार्य लाभलं, ज्यामध्ये सिनियर बडवे साहेब आहेत, AT तांबे साहेब आहेत, सिनियर सहस्त्रबुद्धे साहेब आहेत, ॲडव्होकेट चुडमुंगे साहेब आहेत, यांनी एकमताने हे निर्णय घेण्यात आलेला आहे. इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासात पहिल्यांदाच हे एक्सटेन्शन देण्यात आलेले आहे आणि न्यायसंकुल जे आहे ते आम्ही नक्कीच पूर्ण करून याची ग्वाही आम्ही या प्रसंगी देतो.